सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. मी Rakhi Patil आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करीत आहे. <clears throat> तर आजचा व्हिडिओ आहे की श्री यंत्रावर कुंकूमार्चन कसं करावे. याच्या अगोदर मी माझ्या यूट्यूब चॅनलला श्री यंत्र याच्याविषयी एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्यामध्ये मी बोलली होती की श्री यंत्रावर कुंकूमार्चन कसे करावे. तर सॉरी, मी तुमच्या सगळ्यांची क्षमा मागते, कारण की मी म्हटली होती की मी कुंकूमार्चन कसे करावे हा व्हिडिओ मी लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करेल, परंतु व्हिडिओ टाकायला मला खूप लेट झालेला आहे आणि त्याबद्दल मी तुमची क्षमा मागते आणि दिलगिरी व्यक्त करते. तर येत्या 30 मार्चला चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे नवीन वर्षाला सुरुवात होत आहे आणि येत्या नवीन वर्षाला गुढीपाडवा आहे. तर त्याच दिवशी चैत्र नवरात्राला सुद्धा सुरुवात होत आहे. तर चैत्र नवरात्राला सुरुवात होत आहे, त्यातल्या त्यात गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. तर आत्तापर्यंत आपल्या भगिनींकडे तुमच्या देवघरामध्ये जर कधी श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्र हमखास आणा. तुमच्यासाठी ही खूप छान सुवर्ण संधी आहे. श्रीयंत्र तुमच्या आजूबाजूला केंद्रामध्ये किंवा कुठेही तुम्हाला मिळत असेल, जसं मी तुम्हाला याच्या अगोदर श्रीयंत्र दाखवलं आहे त्या पद्धतीने तुम्ही श्रीयंत्र घरी घेऊन या आणि तसं श्रीयंत्र आणल्यानंतर त्याची स्थापना, प्राणप्रतिष्ठा करा, त्याची स्थापना करा आणि ते केल्यानंतर 30 तारखेचा तुमच्यासाठी दिवस खूप छान दिवस ठरणार आहे. तर त्या दिवशी तुम्ही कुंकूमार्चन करा, त्या दिवसापासून कुंकूमार्चन करायला सुरुवात करा. आणि चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला भरपूर सेवा करायच्या असतात, लक्ष्मी मातेच्या सेवा करायच्या असतात, कारण की प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहावी आणि जी अस्थिर लक्ष्मी ती स्थिर राहावी. लक्ष्मी ही चंचल असते, तर लक्ष्मीला खूप जास्त वाटा फुटत असतात. लक्ष्मी ही कधीच एका ठिकाणी राहत नाही आणि ज्या वेळेस ज्याच्याकडे लक्ष्मी संपत असते, लक्ष्मी ही कमी पडत असते, त्यावेळेस त्या व्यक्तीला त्याची किंमत कळत असते. जोपर्यंत लक्ष्मी आपल्याजवळ व्यवस्थित आहे, मग लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच का, तर नाही, सगळ्या गोष्टी, अष्टलक्ष्मी, धनधान्य, ज्या अष्टलक्ष्मी आहेत, सुख, संपत्ती, पैसा, ऐश्वर, आरोग्य, धन, या सगळ्या जितक्या लक्ष्मी आहेत, गजलक्ष्मी, या जितक्या सगळ्या लक्ष्मी आहेत, या लक्ष्मी आपल्या घरामध्ये भरभरून राहिल्या पाहिजे. लक्ष्मीचा वास असला पाहिजे. त्या लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये कधी राहील, जेव्हा विष्णू आपल्या घरामध्ये असतील त्याच ठिकाणी लक्ष्मी असते. जिथं भगवान विष्णूंचा वास असतो त्याच ठिकाणी लक्ष्मी मातेचा सुद्धा वास असतो. तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी आपल्याला लक्ष्मीच्या वेगळ्या वेगळ्या सेवा कराव्या लागतात. तर त्याच्यामध्ये मी याच्या अगोदर पण म्हटली की त्याच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे श्री यंत्रावर कुंकूमार्चन करणे. तर श्री यंत्रावर कुंकूमार्चन कसे करावे ते दाखवण्याच्या अगोदर मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. ज्यावेळेस आपण श्री यंत्रावर कुंकूमार्चन करत असतो तर तो कुंकू कसा असला पाहिजे, कुंकूमार्चन करताना काय काय म्हटले पाहिजे. तर श्री यंत्रावर जेव्हा आपण कुंकूमार्चन करत असतो तर तो कुंकू असा असला पाहिजे जेणेकरून तो कुंकू हळद आणि कुंकू मिश्रित जसा कुंकू असतो, जसा आपला लाल कलरचा कुंकू असतो एकदम डार्क, ज्याच्यामध्ये केमिकल यूज केलेलं असतं, तो कुंकू श्रीयंत्रासाठी यूज करायचा नाही.
<clears throat> तुम्ही कुठल्याही देवाच्या जिथं वस्तू मिळतात तिथं तुम्ही स्टॉलला जा आणि हळद मिश्रित जो हळदीने तयार केलेला कुंकू असतो तो कुंकू घ्यायचा आणि त्या कुंकूने असा भरधाव, असा भरभर कुंकू पाहिजे भरधाव, आणि त्या कुंकूने आपल्याला श्रीयंत्रावर कुंकूमार्चन करायचं असतं. त्यानंतर श्रीयंत्रावर कुंकूमार्चन करताना आपल्याला असं एक पुस्तक लागतं जो मान सन्मान कुलदेवतेचा व कुलदैवताचा कुंकूमार्चन विधी हे एक पुस्तक असतं. हे पुस्तक आपल्या केंद्रामध्ये मिळून जाईल, कुठल्याही जवळपासच्या केंद्रामध्ये वगैरे मिळून जातं ते पुस्तक. तर याच्यामध्ये श्रीयंत्र श्रीसूक्त हे कुंकुमार्चनवर श्रीयंत्रावर कुंकूमार्चन कसं करायचं याच्या सगळ्या सेवा आणि लक्ष्मीची नावे 108 नावे असं सगळं ह्या पुस्तकामध्ये दिलं गेलं आहे. तर प्रत्येक पौर्णिमेला ज्यावेळेस आपण सत्यनारायण करत असतो त्यावेळेस किंवा काहीतरी लक्ष्मीचा एक चांगला दिवस आहे लक्ष्मी मातेचा, त्या दिवस या पुस्तकामध्ये जी सेवा दिलेली आहे, लक्ष्मीची 108 नावे दिली आहेत, श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन कसं करावं ते श्रीसूक्त लक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे, श्री कमलात्मक जो मंत्र आहे त्या मंत्रासहित इथं श्रीसूक्त दिलं गेलं आहे. <clears throat> तर तो श्रीसूक्त आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे त्या श्रीसूक्ताने. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे <coughs> सॉरी, ज्या वेळेस आपण कुंकुमार्चन करत असतो त्यावेळेस कुंकुमार्चन करत असताना कमळगट्ट्याची माळ सहित आपण कुंकुमार्चन करायचं श्रीयंत्रावर. दुसरी गोष्ट, कोणी कोणी श्रीयंत्राखाली तांदूळ ठेवत असतं, तर तांदूळ ठेवायचे नाही, कारण कोणी म्हणतं की श्रीयंत्राला खाली तांदळाचं आसन द्यायचं, तर तांदूळ ठेवायचे नाही. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे, ज्या वेळेस आपण श्रीयंत्राखाली तांदूळ ठेवतो, पांढरे अक्षदा किंवा तांदूळ ठेवतो आणि ज्यावेळेस आपण कुंकुमार्चन करत असतो तो कुंकू आपण एका डब्बीमध्ये भरून ठेवायचा असतो. अशी कुठलीही एक डब्बी घ्या, तिच्यामध्ये ते कुंकुमार्चन केलेला कुंकू त्या डब्बीत भरायचा आणि हाच कुंकू तुम्ही तुमचा जास्त जमा होईल ते मी नंतर सांगते. तर पहिले श्रीयंत्राखाली जेव्हा आपण तांदूळ ठेवतो आणि त्या तांदूळासहित जेव्हा तो कुंकू आपण त्या डब्बीत भरतो तेव्हा त्या कुंकूला कीड लागत असतं, कीड लागतं त्या कुंकूला आणि ते कीड लागल्यामुळे तो कुंकू पण पूर्ण खराब होत असतो. त्याच्यामुळे याच्या खाली अक्षदा ठेवायच्या नाही. आणि कोणी कोणी त्याच्या खाली लाल वस्त्र ठेवतं, तर लाल वस्त्र जरी ठेवलं तरी पण आपल्याला कुंकू जेव्हा लाल वस्त्र ठेवतो तर आपण जेव्हा कुंकू तिथं कुंकुमार्चन करतो तर ते लाल वस्त्र पूर्ण कुंकूचं होऊन जातं आणि तो कुंकू वेस्ट होतो. तर तो कुंकू वेस्ट झाल्यामुळे आपण एवढ्या मोठ्या यंत्रावर, जो यंत्रांचा राजा आहे श्रीयंत्र, तर त्या यंत्रांच्या राजावर आपण जेव्हा श्रीयंत्र कुंकुमार्चन करत असतो तर ते कुंकू पूर्ण खराब होत असतं, वेस्ट जात असतो. तर तो कुंकू अजिबात पण खराब जायला नको पाहिजे. तर त्याच्या खाली सहसा लाल वस्त्र पण ठेवू नका किंवा अक्षदाही टाकू नका, फक्त असं श्रीयंत्र खालीच ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर हा जो कुंकू आहे, हा कुंकू जेव्हा आपण यूज करतो तर हा कुंकू यूज केल्यामुळे केल्यानंतर ह्या कुंकूचं करायचं काय, तर हे श्रीयंत्रावरचा कुंकू एक दिवस कुंकुमार्चन केल्यानंतर तसंच तसा राहू द्यावा आणि दुसऱ्या दिवशी हा कुंकू व्यवस्थितरित्या एका डब्बीमध्ये भरून घ्यायला पाहिजे. याच्या एका डब्बीमध्ये भरायचा आणि त्या डब्बीचा कुंकू रोज सकाळी आपण देवपूजा करतो त्याच्या अगोदर आपण आपल्या कपाळाच्या पाटीला सुवासिनीने लावायचा आणि आपले जे हजबंड असतात, आपल्या घरातले जे लोकं असतात, ह्या कुंकूला बाहेरच्या कुठल्याच व्यक्तीला द्यायचा नाही. बाहेरची कुठलीच व्यक्ती नाही की तिला हा कुंकू लावायला द्यायचा. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये सुवासिनी स्त्रिया येतात, कोणीही बाहेरच्या सुवासिनी स्त्रिया येतात, त्यावेळेस आपण त्यांना हळदी कुंकू करत असतो, तर त्या हळदी कुंकवाला सुद्धा ह्या कुंकूचा वापर करायचा नाही. स्त्रियांसाठी हळदी कुंकूला याचा वापर करायचा नाही. हा कुंकू फक्त आपल्या घरातल्या लोकांसाठीच असला पाहिजे. आपल्या घरातले लोक म्हणजे कोण? सासू, सासरे, जेठानी, दिराणी, जाऊ यांच्यासाठीच हा कुंकू असायला पाहिजे. नंदेला पण हा, आपली जी नणंद असते तिला पण हा कुंकू लावायचा नाही. आपल्याच फक्त घरातल्या फॅमिली मेंबरांनी हा कुंकूचा यूज करायचा, बाहेर कोणालाही हा कुंकू वापरू द्यायचा नाही. तुम्ही म्हणणार आपण नेहमी नेहमी कुंकुमार्चन केल्याने हा कुंकू जास्त जमा होतो, तर त्याचं काय करावं? तर जर कुंकू जास्त जमा होत असेल तर आपण नेहमी नेहमी वापरलेला कुंकू, तो कुंकू परत त्याच्यानेच कुंकुमार्चन करायचं, परत तोच कुंकू यूज करायचा. कारण की कसं होतं, ह्या कुंकूवर खूप मोठी सेवा झालेली असते आणि तो कुंकू खूप जास्त श्रेष्ठ बनत असतो. म्हणजे त्याची तेवढी प्रभावी सेवा आणि त्याचा तेवढा प्रभाव त्या कुंकूवर होत असतो. कारण आपण श्रीयंत्रावर केला, परत तो कुंकू काढला, परत केलं, परत काढला, तर ती श्रीयंत्राची जी सेवा असते ती खूप प्रभावी होते आणि हा कुंकूही तेवढाच प्रभावी होत जातो आणि तो नेहमी नेहमी आपण यूज केला पाहिजे. आता त्यानंतर असं हे झाल्यानंतर, सगळं झाल्यानंतर जेव्हा आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो त्याच्या अगोदर दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती लावून घ्यायचा, दीप प्रज्वलन करून घ्यायचं, अगरबत्ती लावून घ्यायची आणि श्रीयंत्राला दिवा आपला फूल अर्पण करायचं. आणि त्यानंतर लक्ष्मी मातेला तुम्हाला जे काही सांगायचं आहे, लक्ष्मी मातेला तुम्हाला जे काही साकडं घालायचं आहे किंवा जे तुमच्या मनातलं बोलायचं आहे ते तुम्ही बोलू शकतात. तर अशा प्रकारे प्रत्येक गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी, पौर्णिमेला आणि तुम्ही इतर कुठल्याही दिवशी कुंकुमार्चन करू शकतात. कुंकुमार्चन करणे ही खूप मोठी सेवा आहे. आणि जर तुमचा कुंकू समजा तुम्ही म्हटला की माझा कुंकू खराब झाला आहे, त्याला कीड लागलेलं आहे, तर वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही तो कुंकू वाहू शकतात. आता तुम्ही म्हणणार की कुंकू वाहत्या पाण्या, इथं आमच्याकडे वाहतं पाणी नाही आहे, तर आपल्या कुंडीमध्ये, आपली एखादी कुंडी असते मातीची, आपली धरती माता अशी काही आहे, ती तिच्या पोटामध्ये सगळ्या गोष्टी समाविष्ट करून घेत असते. तर ती कुंकू त्या कुंडीमध्ये, आपल्या मातीमध्ये आपण टाकू शकतो आणि त्याच्यावर पाणी टाकू शकतो, जी रिकामी कुंडी असेल तिच्यामध्ये. तर कुंकू जेव्हा आपण कुंकुमार्चन झालं आणि कुंकुमार्चन केल्यानंतर आपले असे बोटं आपले भरलेले असतात, तर याला काय करायचं, तर हे बोटं पाण्याने धुवायचे नाही किंवा कुठे काही करायचं नाही. आपल्या भांगाला किंवा आपल्या डोक्याला किंवा आपल्या गळ्याला आपण पूर्ण हा कुंकू पुसून घ्यायचा. आपल्या केसांना, आपल्या भांगमध्ये हा कुंकू भरून घ्यायचा. हा कुंकू वेस्ट होऊ द्यायचा नाही आणि खाली पण हा कुंकू पडू द्यायचा नाही. आता त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस कुंकू खराब झाला त्यावेळेस तो टाकून द्यायचा, खाली तांदूळ टाकायचे नाही, लाल कपडा टाकायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे श्रीयंत्र धुवायचं का, तर हो, श्रीयंत्र खूप दिवसांनी धुवायचं, खूप महिन्यांनी धुवायचं, नेहमी नेहमी त्या श्रीयंत्राला धुवायचं नाही. आणि श्रीयंत्र जेव्हा आपण हे श्रीयंत्राचे सुईसारखं एक टोक असतं, वरती हे एक असं टोक असतं, तर त्या टोक असं जेव्हा समोरून बघितलं ना तर त्याचं पूर्ण एक बिंदू असतो, तो बिंदू समोर आपल्या डोळ्यासमोर जो आला तर ते पूर्वेकडे तोंड करून ठेवायचा तो बिंदू. श्रीयंत्राची स्थापना अशी करायची की पूर्ण ही जी साईड आहे ना, ही पूर्ण एक साईड, ही साईड जेव्हा व्यवस्थित दिसेल, सरळ दिसेल तर ती पूर्वेकडे तोंड करून तो श्रीयंत्र ठेवायचं असतं. तर अशा प्रकारे हे श्रीयंत्र ठेवायचं आणि असं पुस्तक असतं, त्या पुस्तकाने कुंकुमार्चन करायचं असतं. तर आता कुंकुमार्चन कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघू कुंकुमार्चन कसं करायचं ते. तर जेव्हा आपण कुंकुमार्चन करत असतो तर कुंकुमार्चन उजव्या हाताने करायचं मेन म्हणजे. दुसरी गोष्ट म्हणजे हातामध्ये हिरव्या बांगड्या असल्याच पाहिजे, त्या एक किंवा दोन असतील तरी चालतील. आणि साडी घेऊन डोक्यावर पदर असला पाहिजे, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, मागच्या व्हिडिओमध्ये. तर कुंकुमार्चन करताना आपले हा अंगठा आणि करंगडी शेजारचा जो बोट असतो या दोन बोटांनी मिळून कुंकुमार्चन करायचं असतं. अशा दोघी बोटांनी कुंकू उचलायचा आणि कुंकू हा भरधाव असला पाहिजे. आणि असं उचलल्यानंतर ह्या कुंकूच्या बोटाने ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे अशा प्रकारे कुंकुमार्चन करायचं असतं. तुम्ही म्हणणार मी हा बोट लावू चालेल का, हा बोट लावू चालेल का? नाही, हा बोट लावत नाही. कोणी कोणी ह्या तीन बोटांनी कुंकुमार्चन करतं. हे तीन बोटं पकडून कुंकू असं उचलायचं आणि तीन बोटं उचलून असं कुंकुमार्चन करतात. पण सहसा हा बोटाचा, या बोटाचाही यूज करायचा नाही, ह्या दोघी बोटांनी कुंकुमार्चन करायचं. हे दोघी बोटांनी कुंकुमार्चन केल्यानंतर ह्या बोटांनी आपल्याला कुंकू लागलेला आहे तर असं, आणि कमळगट्ट्याची माळ सहितच कुंकुमार्चन केलं पाहिजे. कमळगट्ट्याची माळ तिथंच असली पाहिजे आणि त्याच्यासहित कुंकुमार्चन करायचं. तर हे दोघी बोटांचं कुंकू उरलेलं राहिलं तर ते आपल्या माथ्याला लावून घ्यायचं किंवा केसांना पुसून घ्यायचं. अशा प्रकारे हे कुंकुमार्चन अशा पद्धतीने करायचं असतं. अजून तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल किंवा श्रीयंत्राविषयी काही माहिती पाहिजे असेल तर ती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि तुम्हाला काही अजून कुठले प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही विचारू शकता. तर अशी आहे श्रीयंत्राविषयी माहिती आणि श्रीयंत्राला कुंकुमार्चन कसे करतात. तर हा कुंकू महत्त्वाचा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हा कुंकू कोणालाच वापरायला द्यायचा नाही. घरातल्या कुठल्याही व्यक्तीला हा, बाहेरच्या कुठल्याही व्यक्तीला हा कुंकू लावायचा नाही, त्याला द्यायचाही नाही. आणि तुम्ही म्हणणार माझ्याकडे खूप जास्त कुंकू जमा झालेला आहे तर मी त्या कुंकूचं करू काय? तर तुम्ही तुमच्या जाऊला म्हणजे तुमची जेठानी, तुमची दिराणी किंवा तुमची सासू यांना तुम्ही घरी देऊ शकतात. तुमच्या गावी किंवा त्यांच्याकडे तुम्ही हा कुंकू देऊ शकतात.
पण त्यांनाही तो कुंकू देत असताना त्यांनाही एकच गोष्ट सांगायची की ह्या कुंकू बाहेरच्या सुवासिनींना लावायचा नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हीच आहे की हा कुंकू बाहेरच्या लोकांना लावायला द्यायचा नाही आणि तुमच्या जाऊला किंवा दिराणीला पण सांगून द्यायचं. पण सहसा हा कुंकू तुम्ही कोणाकडे देऊ पण नका, जाऊकडे किंवा सासूकडे, कारण त्या एवढं नियम पाळणार नाही. जेवढा आपण नियम पाळू तेवढा नियम त्या पाळणार नाही. त्याच्यामुळे होता होईल तर तुम्हीच हा कुंकू यूज करायचा आणि जास्त होत असेल हा कुंकू तर तुम्ही तुमच्या गावी सासू जाऊ यांना पाठवू शकतात, पण नंदेला द्यायचा नाही. तर अशा प्रकारे होता आजचा व्हिडिओ आणि झालेली सेवा मी स्वामी महाराजांचरणी आणि कुलदेवतेच्या चरणी लीन करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन व्हिडिओ सहित मी पुढे सुद्धा याच्यापुढे पण येणार आहे. आणि सगळ्यांना thank you so much की आत्तापर्यंत तुम्ही मला खूप छान सपोर्ट करत आहात, माझ्या व्हिडिओला खूप छान छान लाईक किंवा व्ह्यूज येत आहेत, तर त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.